हत्या करणं आमच्या समोरून त्याला बोलून नेले की चल आपण चाय प्यायला जायचं म्हणून. इतका चांगला मुलगा ते जाईना गेला तरी त्याला जबरदस्ती नेलं त्याला.
हिच्या भावाला त्यांना माहिती झाली त्याची. मग यांनी काय केलं, तो गुन्हेगार नव्हता सर, त्याला ते गुन्हेगार बोलतायत ना, गुन्हेगार नव्हता तो. यांनी त्याला, तिच्या बापाने, तो त्याचे वडील हे सगळे ऑलरेडी गुन्हेगार होते. त्यांनी याला फसवलं की हिच्यावर लहान होती ही, अल्पवयीन मुलीवर रेप केला, काही काही केलं. आम्ही कोर्टात सगळं काही सादर करत होतो त्या टायमाला की मुलीशी घाणेरडा वागला, हे केला, हे करतो, तो जबरदस्ती करतो, घरात घुसतो, बायकावर अत्याचार करतो, गन दाखवतो, बंदुकी हत्यारं दाखवतो, असं बोलले त्याला. आणि त्याच्यावर NPD दाखल केली. असे वेगवेगळे अनैतिक वेगवेगळे गुन्हे त्याच्यावर दाखल करून त्याला NPD करून हर्सुल जेलला टाकलं होतं. हे अटॅच केलं की आम्ही तुझं लग्न करून देऊ, आम्ही तू चांगला आमचा जावई, आमचा जावई म्हणून जयंतीमध्ये डान्स केला भावानी, त्याच्या तिच्या वडिलांनी त्याला खांद्यावर घेऊन नाचला, तो सगळं हो बोलले. आणि यांच्या डोक्यात चलत होतं की हे याचा काटा काढायचा. याचे 4-5 मित्र ते सगळे याला भडकवत होते तिच्या बापाला की हा तुझा जावई आहे का, हा तुझ्या मुलीला घेऊन फिरतोय, हा तुझा गुन्हेगार आहे, पण याला तुझ्या मुलीला तू एवढा मोठा, मग हे गुन्हेगार असं झालं, हे करतायत ते करतायत. त्याच्या बापाला फितवलं आणि माझ्या लेकराचा कांड करायला लावलं यांनी.